चंद्रपूरात एक व दोन नोव्हेंबरला अंधांचे दोन दिवसीय बौद्ध धम्म संमेलन, पत्रकार परिषदेत दिली माहिती. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी दीपक कटकोजवार यांच्याकडून. The Buddhist Association for the Blind Nashik या संस्थेच्या वतीने चंद्रपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर अंध व्यक्तीचे दोन दिवसीय बौद्ध धम्म संमेलन पार पडणार आहे. या संमेलनाला संपूर्ण राज्यातून शंभर ते दीडशे अंध व्यक्ती उपस्थित राहणार आहे. आठ सत्रांमध्ये हे धम्म संमेलन होणार असून भारतीय बौद्ध महासभेच्या केंद्रीय शिक्षक व शिक्षिका तसेच समाजातील अन्य मान्यवर व्यक्ती अंध व्यक्तींना मार्गदर्शन करणार आहे. अंध व्यक्तीला धम्माबद्दल जास्तीत जास्त माहिती व त्यांचे ज्ञान वृद्धिंगत व्हावे यासाठी या संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या संमेलनाचे उद्घाटन अरुण घोटेकर साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडणार आहे. तर समारोपीय कार्यक्रम दोन तारखेला मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. या दोन दिवस चालणाऱ्या धम्म संमेलनाला जिल्ह्यातील जास्तीत जास्त अंध व्यक्तींना उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थेचे अध्यक्ष सतीश निकम, राजाराम गायकवाड, स्थानिक आयोजक सतीश शेडे, किशोर तेलतुंबडे, अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा चंद्रपूर पश्चिम विभाग यांनी एका पत्रकाद्वारे केले आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.